ठाणे महापालिकेचे ज्येष्ठ माजी नगरसेवक आणि वर्तकनगर साईबाबा मंदिर समितीचे संस्थापक बळीराम उर्फ बळीभाई नईबागकर यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त करताना मंत्री दीपक केसरकर म्हणाले की त्यांच्या कुटुंबियांची मी भेट घेतली आणि त्यांचं सांत्वन केलं. मंत्री दीपक केसरकर यांनी विद्यार्थ्यांच्या दर्जावाढ संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेल्या सूचनांच्या अनुषंगानं पुण्यात कार्यवाही सुरू केली असल्याची माहिती दिली. त्यांनी सांगितलं की दर्जावाढ अभियान देखील सुरू केलंय. या संदर्भात मुख्यमंत्र्यांना माहिती देण्यासाठी त्यांची भेट घेतली. संजय राऊत यांनी उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्या वेषांतरावर टीका केली आहे. त्यांनी म्हटलं की ते काहीही बोलतात. महाराष्ट्राला माहिती आहे की काहीतरी विधान करायची आणि लोकांची दिशाभूल करायची हेच त्यांचं काम आहे. मंत्री दीपक केसरकर यांनी नवीन राज्यपालांविषयी सकारात्मक भावना व्यक्त करत सांगितलं की याआधी देखील बऱ्याच पदांवर ते कार्यरत होते. त्यांनी खूप चांगलं काम केलंय, त्यामुळे आता देखील ते नक्कीच चांगलं काम करतील.
इथं नैबागकर म्हणून जुने नगरसेवक होते, त्यांचं निधन झालेलं आहे. त्यांनी अतिशय उत्कृष्ट असं साई मंदिर इथं बांधलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांना कुटुंबियांना सांत्वनपर मी भेट घेतली आणि लवकरच त्यांचं पार्थिव साई मंदिरमध्ये ठेवणार आहे. विद्यार्थ्यांच्या दर्जावाढीच्या संदर्भात मुख्यमंत्री महोदयांनी काही सूचना दिलेल्या होत्या, त्याची अंमलबजावणी आम्ही मी पुण्याला मीटिंग घेऊन ऑलरेडी सुरू केलेलं आहे आणि दर्जावाढ अभियान सुरू केलेलं आहे आणि त्या संदर्भात माहिती देण्यासाठी मी आलेलो आहे.
सर, संजय राऊत म्हणतायत की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे वेश बदलून अ, शहांची भेट घेत आहे दिल्लीत जाऊन.
एक बघा, ते काहीही बोलतात, महाराष्ट्राला माहिती आहे की हे सगळं नेहमी काहीतरी विधानं करायची आणि लोकांची दिशाभूल करायचं, हा जो त्यांचा प्रयत्न संपूर्ण महाराष्ट्राला माहिती झालेला आहे, त्याच्यामुळे त्यांच्यावर कोणी विश्वास ठेवणार नाही.